सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
महात्मा बसवेश्वर महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. दीपक हुडेत यांचा आदर्शवत आणि प्रेरणादायी उपक्रम. जयसिंगपूर लिंगायत समाज, राजीव गांधीनगर यांच्या माध्यमातून गेल्या 8 वर्षापासून महात्मा बसवेश्वर महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची एकत्रित जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असते. याबाबत सविस्तर माहिती अशी की, दीपक हुडेत यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही सालाबादप्रमाणे म्हणजेच शुक्रवार दिनांक 10/5/2024 रोजी अक्षय तृतीय दिनानिमित्त क्रांतीसूर्य श्री जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज व छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची जयंती दीपक हुडेत यांच्या नेतृत्वाखाली जयसिंगपूर येथील वैरण बाजार महादेव मंदिर येथे फोटोपूजन करून साजरी करण्यात आली. फोटोपूजन माजी नगराध्यक्ष शिवाजी कुंभार, डॉक्टर नीता माने, शामराव बंडगर, माननीय नगरसेवक बजरंग खामकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बाळासाहेब वगरे, शैलेश चौगले, शरद चौगले, डॉक्टर जे. बी. पाटील, प्रकाश पवार, डॉक्टर अभिजित माने, सुनील पडोळकर, अण्णा कोरे, सुरेश बिराजदार, सुरेश पवार, मुतप्पा बिराजदार, पाटील मामा, रामण्णा गडदे, बसप्पा अथनी, जगन्नाथ डफळापुरे, सदाशिव आवटी, बाबुराव बिरादार, संतोष कट्टेगरी, योगेश देसाई, उमेश आंबी, सुनील कडबगावे, किरण आंबी, अजित कोळी, संतोष गडदे, महादेव शेळके, सुनील घाळी, सागर घाळी व इतर मान्यवर उपस्थित होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.